सगळ्यात महत्त्वाचं जर असेल तर एक सांगतो आपल्याला, ही अशीच परिस्थिती USSR मध्ये झाली होती की नाही? युनायटेड सॉव्हरेन सोशलिस्ट रिपब्लिक म्हणजे रशिया झाली होती. काय झालं रशियाचं? या USSRचं तुकडे झाले, वाताहत झाली की नाही? ही वस्तुस्थिती आहे. It is now or never. It is now or never. एकटा उदयनराजे काय करू शकत नाही. तुम्ही media, print, electronic, social media जे काय असेल, लोकशाहीतला तुम्ही सर्वजण चौथा स्तंभ आहात. तुम्हाला काय द्यायचंय ते द्या. हा इश्यू मेजर इश्यू, हा मेन इश्यू आहे की जोपर्यंत सत्तांतर घडत नाही, सत्तांतर शिवाय गत्यंतर नाही. हे कशा करता? कारण जोपर्यंत हे लोकहिताच्या विरोधातले जे धोरणं आपण जोपर्यंत जे कायदे बनवले किंवा हे जे घेतलेले निर्णय हे जोपर्यंत आपण बाजूला करत नाही तोपर्यंत प्रगती दिशेने वाटचाल होऊ शकणार. मेन म्हणजे एक करिअर डेव्हलपमेंट सेंटर मी याचं प्राधान्याने मी चालू करणार आहे. तिथं जे वेगवेगळे असे तिथं विंग्ज असणार आहे, जेणेकरून तिथं वेगवेगळ्या भाषा तिथं हे मिळणार, शिक्षण प्राप्त केलं मिळेल. एक चांगल्या प्रकारची अत्याधुनिक डिजिटल लायब्ररी, चांगल्या प्रकारचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर, चांगल्या प्रकारे जॉब असिस्टंट सेंटर. कारण की बऱ्याचशा वेळेस आपण काय पाहतो तर लोक डिग्रीज घेतात, हे करतात, पण त्यांना हे सगळ्यांचे थोडंसं प्रॅक्टिकल जोड मिळाल्यानंतरच त्यांना एक प्रकारे त्यांच्या ह्या संपूर्ण जॉब्स किंवा ह्याच्यात त्यांना बूस्ट मिळेल.
महाराज साहेब.